नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मैदानी चाचणी अपडेटमध्ये पावसामुळं ग्राउंड लांबलेलं आहे. मित्रांनो, आपण बघतोय की भर पावसाळ्यामध्ये जी काही भरती प्रक्रिया सध्या महाराष्ट्रभरामध्ये सुरू आहे, तर भरपूर ठिकाणी पावसामुळे हा गोंधळ उडालेला आहे. विद्यार्थी मित्रांचे हाल होत आहेत आणि ग्राउंडला हजर असूनसुद्धा पावसामुळे ग्राउंड न झाल्यामुळं ते हाल तर वेगळे, त्याच्यानंतर पैसेसुद्धा जात आहेत आणि परत एक नवीन तारीख दिल्यानंतर त्या ठिकाणी परत जावं लागणार आहे आणि परत जर पाऊस आला तर त्याला जिम्मेदार कोण राहणार आहे. तर असं सध्या ही सिच्युएशन संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मुलांची झालेली आहे. तर आता एका ठिकाणी ग्राउंड हे लांबवण्यात आलेलं आहे मित्रांनो, त्यामुळं प्रत्येक अपडेटवर आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. त्याच्याकरता ऑफिशियल वेबसाईटला भेट देत राहायची आहे, मॅसेज ईमेल चेक करत राहायचे आणि नाही समजत काही तर मग आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा HELPING GANESH channel बघत राहायचं आहे. तर चला नेमकी काय आहे आजचे अपडेट ते बघणार आहोत. तर बघा, पोलीस अधीक्षक कार्यालय सिंधुदुर्ग पोलीस शिपाई भरती 2022-23 बघितलं आपण तर दिनांक 20/6/2024 काय समजपत्र देण्यात आलं बघा. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर पोलीस भरती प्रक्रिया दिनांक 19/6/2024 रोजी सुरू झालेली असून पण त्या ठिकाणी एक विद्यार्थी होता, तो 20 तारखेला हजर होता, परंतु पावसाळी वातावरणामुळे मैदानी चाचणी होऊ शकत नसल्याने भरती समितीने 1 जुलै 2024 नंतर मैदानी चाचणी घेण्याचा निर्णय घेतलेला असून पुढील तारखेबाबत सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस वेबसाईटवर माहिती 4 दिवस आगाऊ प्रसिद्ध करण्यात येईल. तरी दिलेल्या दिनांकास मैदानी चाचणीकरता आपण हे समजपत्र घेऊन उपस्थित राहावे. सदर तारखेस उपस्थित राहिल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील. तर असंच भरती समितीच्या मान्यतेने मित्रांनो ही जी काही लांबलेली गोष्ट आहे, तर असा निर्णय हा पोलीस अधीक्षक कार्यालय सिंधुदुर्ग यांनी घेतलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो की जी काही 19 तारखेपासून जे काही ग्राउंड होणार होतं, परंतु सलग पावसामुळे हे जे काही ग्राउंड आहे हे लांबण्यात आलेलं आहे आणि 1 जुलै 2024 नंतर मैदानी चाचणीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर 1 जुलैनंतर केव्हाही मित्रांनो ती मैदानी चाचणी सुरू होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्हाला वेळ मिळालेला आहे सिंधुदुर्ग जिल्हा पोलीससाठी आणि नवीन तुमचं वेळापत्रक आणि हॉल तिकीट हे तुम्हाला 4 दिवस अगोदर प्राप्त होतील, त्याच्यामुळं काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला हा फायदा झालेला आहे. तर बाकी ठिकाणी नेमकं काय होतं आहे बघावं लागणार आहे, भरपूर ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम सध्या सुरू आहे. तर चला मित्रांनो, अशाच अपडेटसाठी बघत राहायचं HELPING GANESH. मित्रांनो, ग्राउंडची प्रॅक्टिस करता करता अभ्यासाकडे सुद्धा दुर्लक्ष होता कामा नये, त्यासाठी एक पुस्तक घेऊन आलो आपण स्पेशल पोलीस भरती 25,000 प्लस जम्बो मागील झालेले प्रश्नपत्रिका टॉपिक वाईज वन लाईन प्रश्न संच देण्यात आले. 2004 ते 2023मध्ये म्हणजे मागील 20 वर्षामध्ये वर्षातील 500 प्लसच्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहे पोलीस भरतीच्या, त्यातील GK आणि मराठी विषयांचे सर्व प्रश्न वन लाईनर स्मार्ट वर्गीकरण स्वरूपात समावेश करण्यात आले. याच्यातून तयारी जर केली तर GK plus मराठीचे जे काही 50 मार्क आहे त्याच्यामध्ये 45 प्लस गुणांची हमी देणारं हे एक छोटं पुस्तकातून तुमची मोठी तयारी होणार आहे. तर निश्चित हे पुस्तक आपण घेतलं पाहिजे. झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वर्दीत जाण्यासाठी एक यशोमार्ग, प्रत्येक टॉपिक वाईज संभाव्य सर्व वन लाईन प्रश्नाचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. तर निश्चित मित्रांनो हे पुस्तक घ्या आणि आपल्या एका वर्दीच्या स्वप्नाकडे एक पाऊल समोर टाका. धन्यवाद.